आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
सिंधुदुर्ग रत्नागिरीचा खासदार हा महायुतीचाच असणार असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. एक दोन दिवसात लोकसभेच्या जागा जाहीर होतील. जो महायुतीचा उमेदवार असेल त्याला आम्ही भरघोस मताने निवडून आणू. राज्यात महायुती घट्ट असून अठ्ठेचाळीस पैकी सत्तेचाळीस खासदार हे युतीचे असतील असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
सामंत हे दावेदार आहेत लोकसभा निवडणूक लढवण्याचे, मग त्यांना भाजपमधून अं, सीट मिळेल का, उमेदवारी मिळेल का?
ते लिहू नका. आता हे तुम्ही भाजपच्या लोकांना विचारा ना, मला का विचारताय? मला हे बघा, मी, मी तुम्हाला सांगतो, एक लक्षात घ्या, आमचं युतीचं राज्य आहे आणि युती एकदम घट्ट आहे.
कारण भाजप दावा कारण भाजप दावा करतोय ना.
तुम्ही काळजी करू नका. सगळेच्या सगळे युतीचे अठ्ठेचाळीस पैकी किमान सत्तेचाळीस कॅन्डिडेट निवडून येणार. काळजी घेणारे खासदार, तुम्ही नावं अनाऊन्स देईल तोच आमचा काळजी घेणारा खासदार आहे.
तुमच्याच नावाची चर्चा आहे.
हा, माझ्या नावाची चर्चा कशी असू शकते?
तुमच्याच नावाची चर्चा आहे.
नाही बघा, मला मला जो कोण जो कोण उमेदवार देतील तो उमेदवार आणण्यासाठी मी दिवस रात्र फिरणार, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. आमचं असं आहे की महाराष्ट्रामध्ये कोणी उमेदवार दिला तरी आमचा निवडून येणार. त्याच्यामुळे उशिरा डिक्लेअर केल्यामुळे आम्हाला काय फरक पडत नाही.
म्हणजे महा- महाविकास आघाडीसाठी तुम्ही एक जागा जी सोडताय ती नेमकी कुठली आहे? बारामतीची आहे?
आम्ही सोडत नाही आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की आमचा हा एक अंदाज असतो. अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस म्हटलं तर आता युपीमध्ये सम-, समजा ऐंशीच्या ऐंशी असं म्हणतात ते, परंतु एकाच एकाच दुसरी सुटतेच ना. त्याच्यामुळे राजस्थानसारखं राज्य आहे जिथे सगळ्याच्या सगळ्या येतात, किंवा गुजरातसारखं राज्य आहे सगळ्याच्या सगळ्या येतात, परंतु जी मोठी राज्य असतात त्याच्यामध्ये एखादी एखाद दुसरी चुकीने जात येऊ शकते. असं असतं की ते वरची लोकं अशी बोलणार नाही. हे बोलताना वरची लोकं का बोलत नाही? वरची लोकं सांगतात की युतीचा जो कॅन्डिडेट असेल त्याला आम्ही निवडून आणू. वरच्या लोकांनी कधी म्हटलंय का अमुक जागा आम्हालाच पाहिजे म्हणून? असं म्हणणार नाही. कारण युतीमुळे आपण निवडून येत असतो, युतीमुळे राज्य आलेलं आहे आणि त्याच्यामुळे युतीचाच कॅन्डिडेट असणार आणि ते जो कोणी येईल त्याला आपण चांगल्या मताने निवडून आणणार ना. आता तर आपल्याला माहिती आहे की येत्या दोन एक दोन दिवसामध्ये सगळ्या जागा या ठिकाणी जाहीर होतील. जाहीर झाल्यानंतर जे कोणी उमेदवार असतील त्यांचा आम्ही प्रचार करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.